नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. सर्वप्रथम तर स्वप्न MBBS दोन हजार पंचवीस या सदरामध्ये आज आपण एका अ, एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे काय की आपण जी काही ऍडमिशन प्रोसेस जी दोन टप्प्यामध्ये होते, एक तर म्हणजे ऑल इंडिया कोटा पंधरा टक्के आणि दुसरं म्हणजे स्टेट कोटा पंच्याऐंशी टक्के. तर पंच्याऐंशी टक्क्याबद्दल आपण बऱ्याच वेळेस बोललेलो आहोत. आज आपण ऑल इंडिया कोटा पंधरा टक्क्याबद्दल बोलणार आहोत. त्याच्यामध्ये काय चर्चा करणार आहोत तर ऑल इंडिया कोट्यासाठी लास्ट इयर जागा किती होत्या, ह्या वर्षी किती असू शकतात, मागच्या दोन तीन वर्षामध्ये ऑल इंडिया कोट्याला सीट्स कशा होत्या, त्यांची रँक कशी यायची, काय रँकला काय मार्क होते, याबद्दल चर्चा करणार आहोत. आणि या वर्षीचा काही जो पेपर झालेला आहे त्याच्यात काय बदल होऊ शकतो, मागच्या कुठल्या वर्षाला तो मॅच करू शकतो, याबद्दल आपण सर्व चर्चा करणार आहोत. विशेष म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. व व्हिडिओच्या शेवटी आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे आणि सगळ्यांच्या फायद्याची गोष्ट आहे, त्या गोष्टीवर पण आपण व्हिडिओच्या शेवटी चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला पूर्णपणे माहिती मिळेल. जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून दोन हजार पंचवीस ची जी काही ऍडमिशन प्रोसेस असेल, जी ऑल इंडिया कोटा असेल किंवा स्टेट कोटा असेल, याच्याबद्दलची जी काही आम्ही माहिती आमच्या चॅनलवरती व्हिडिओ मार्फत टाकतो ही तुमच्यापर्यंत पूर्णपणे पोहोचली जाईल. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्र, आजच्या व्हिडिओला सुरू मार्क्स वर्सेस रँक म्हणजे दोन हजार NEET दोन हजार पंचवीस साठी ऑल इंडिया कोट्यासाठी किती मार्कचा कट ऑफ येऊ शकतो किंवा मागच्या जे काही दोन तीन वर्षात चार वर्षात जी एक्झाम झालेली आहे त्याच्यामध्ये आणि आजच्या कालच्या पर्यंत जो काही सिनेरिओ झालेला आहे, how many number of students are increasing gradually, त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. बाय स्कोर ऑर रँक याच्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी व पालक मित्र, असं पाहण्यात आलं की लास्ट इयर जो काही आपला हे पाहिलेला आहे, आपण ऑल इंडियाची प्रोसेस पाहिले, त्यामध्ये पूर्णपणे दहा हजार सहाशे एक्केचाळीस जागा ह्या ऑल इंडिया कोट्यासाठी पंधरा टक्क्यासाठी पार्टिस ऍक्च्युली त्याच्यात जागा होत्या MBBS साठी. त्याचबरोबर ह्या वर्षी असं अजून केलं जातं की जसं काही सेंट्रल गव्हर्नमेंटने जे काही सांगितलं सीट्स वाढणार आहेत, तर त्याच्या त्याच्या अनुषंगाने ह्या वर्षी असं एक टेंटेटिव्ह पाचशे ते सहाशे जागा वाढू शकतात. म्हणजे ह्या वर्षी ऑल इंडिया कोट्यासाठी जी काही MBBS साठी जागा असणार आहेत त्या अप्रॉक्सिमेटली दोन हजार पंचवीस याच्यासाठी अकरा हजार दोनशे पन्नास पर्यंत जागा असू शकतात, हे आपण असं गृहीत धरू. आणि याच्याबरोबरच आपण पॅरलली पाहूयात की दोन हजार एकोणीस पासून जर आपण हे केलं, कॅल्क्युलेशन जर केलं तर ऑल इंडिया एमबीबीएसचा जो काही पंधरा टक्क्याचा कोटा होता दोन हजार एकवीस साठी, जी काही ऑल इंडिया रँक जी विद्यार्थ्याची आलती कॅटेगरी वाईज, आपण एक टेंटेटिव्ह बघू की गेल्या वर्षीच्या आणि याच्यात किती मोठा फरक पडलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जो काही एनटीएचा जो काही डाटा होता आणि एमसीसीची काही प्रोसेस होती तो जो डाटा होता, त्या डाटाच्या अनुषंगाने एक अशी माहिती लक्षात आली की दोन हजार एकोणीस साली ओपन कॅटेगरीसाठी ऑल इंडिया रँक जो होता तो होता बारा हजार सहाशे अठरा. त्याचबरोबर जर पाहिलं तर दोन हजार एकवीस साली तो काही डाटा होता, म्हणजे पाच राऊंड झाले त्या वर्षी, तर त्याच्या त्यावेळेस जो काही ओपनचा रँक होता तो रँक होता एकवीस हजार दोनशे सत्तावीस. म्हणजे मोटामोटी पाहिलं तर आपण नऊ साडे नऊ हजार विद्यार्थ्यांचा फरक पडला, नऊ साडे नऊ हजारची रँक वाढल्या गेली. म्हणजे त्यावेळेस कॉम्पिटिशन जास्त झालं आणि त्याच्यामुळे मार्कचा जो काही कट ऑफ होता तो वाढला गेला. तसंच दोन हजार चोवीस जर पाहिलं आपण तर पंचवीस हजार दोनशे हा लास्ट इयरचा जो काही दोन हजार चोवीसचा ऑल इंडिया रँक ओपन कॅटेगरीसाठी जो काही लास्टचा विद्यार्थी लागला त्याची रँक होती पंचवीस हजार दोनशे. म्हणजे जर पाहिलं आपण तर जवळपास दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीसच्या प्रोसेस पर्यंत तेरा हजारांनी रँक ही ओपन कॅटेगरीची वाढली होती. तसंच पाहिलं तर आपण दोन हजार एकवीस साली ओबीसी साठी जी काही रँक होती ती होती एकवीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी आणि दोन हजार चोवीस साठी होती ती पंचवीस हजार दोनशे बारा, म्हणजे एक मोटा मोठी चार हजारांनी विद्यार्थ्यांनी रँक वाढलेली होती. हे जे काही रेकॉर्ड्स जे आहेत ते आपण एमसीसीच्या पोर्टलवरनं घेतलेले आहेत, त्यांचे जे काही रिझल्ट होते त्याच्यावरती आपण एक व्यवस्थित स्टडी करून काढलेला आहे. जर पाहिलं तर दोन हजार एकोणीस पासून हा ग्रॅज्युअली वाढत गेलेला आहे, जो काही स्कोर आहे, जी काही रँक आहे ती वाढत गेलेली आहे. तसंच ईडब्ल्यू एस ला दोन हजार एकवीस साली एकवीस हजार दोनशे अडतीस रँकचा विद्यार्थी लास्ट ऍडमिटेड झाला ऑल इंडिया कोट्याच्या पंधरा टक्क्याच्या प्रोसेसमध्ये. त्याचबरोबर ईडब्ल्यू एसचा जो काही दोन हजार चोवीसचा विद्यार्थी होता सत्तावीस हजार आठशे नव्याण्णव, म्हणजे जवळपास आठ हजाराचा फरक विद्यार्थी पालक मित्र पडलेला आहे ऑल इंडिया कोट्यामध्ये ईडब्ल्यू एसचा. तसंच एस सी मध्ये दोन हजार एकवीस साली एक लाख नऊ हजार तीनशे दहा आणि लास्ट इयरला एक लाख एकोणचाळीस हजार एकशे त्र्याण्णव, म्हणजे तीस हजार ऑल इंडिया रँकचा फरक पडलेला आहे. आणि एस टी मध्ये पण आपल्याला सेम फिगर दिसते. एस टी मध्ये पाहिलं एस टी कॅटेगरीमध्ये तर दोन हजार एकवीस ला जो काही ऑल इंडिया कोट्याचा जो काही रँक होता तो होता एक लाख तीस हजार आठशे तेवीस आणि लास्ट इयरला जो होता तो एक लाख अडुसष्ट हजार आठशे अठ्ठ्याऐंशी, म्हणजे जवळपास विद्यार्थी पालक मित्र अडतीस हजाराचा फरक पडला होता. हा झाला कुठला तर ऑल इंडिया रँक मध्ये जो काही रँक आला कॅटेगरी वाईज दोन हजार एकवीस पासून ते दोन हजार चोवीसच्या ह्याच्यात ग्रॅज्युअली गेलेला. हा आपण इयर वाईज काढला, पण आपण फरक कुठला दाखवतोय दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस मध्ये किती फरक पडलेला आहे. आपल्याकडे डेटा तसा दोन हजार वीस पासून आहे, तर आपण आपण फक्त दोन वर्षालाच कम्पेअर करतो, दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस मध्ये किती फरक पडलेला आहे. त्याचबरोबर पाहायला गेलं आपण तर जो काही दो ऑल इंडिया कोट्याचा जो काही हे होता मार्क्स होते की कुठल्या मार्क्सला किती विद्यार्थी लागला गेला, तर दोन हजार एकवीस ला जो काही ओपनचा विद्यार्थी ऑल इंडिया कोट्यामधनं लागला तो लागला पाचशे पंच्याण्णव ला आणि दोन हजार चोवीस ला पाहिलं तर सहाशे बावन्न ला, म्हणजे जवळपास विद्यार्थी पालक मित्र सत्तावन्न मार्काचा फरक आहे दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस मध्ये. ओबीसी मध्ये सेम कंडिशन आहे, ओबीसी मध्ये सहाशे पंच्याण्णव लाच क्लोज झालेला होता, तसंच ईडब्ल्यूएस ला पण सहाशे पंच्याण्णव लाच दोन हजार एकवीस ला ऑल इंडिया कोट्याचा कट ऑफ गेलता. दोन हजार चोवीस ला सेम ओबीसी आणि ओपन सेम होतं की सहाशे बावन्न लाच कट ऑफ गेलता याचाही ऑल इंडिया कोट्याचा. ईडब्ल्यूएस मात्र थोडा कमी होतं, त्यांचा ऑल इन दोन हजार एकवीस ला सेम मार्काला ती कट ऑफ गेलता ओपन ओबीसी आणि ईडब्ल्यूएस तो म्हणजे सहाशे सॉरी पाचशे पंच्याण्णव आणि दोन हजार चोवीस साली ईडब्ल्यूएस चा कट ऑफ जो होता ऑल इंडिया कोट्याचा ते होते सहाशे एकोणपन्नास मार्क. त्याचबरोबर जर आपण एस सी कॅटेगरीचं पाहिलं तर एस सी कॅटेगरीचा ऑल इंडियाचा रांग जो काही कट ऑफ गेलता दोन हजार एकवीस साली तो होता चारशे त्र्याहत्तर आणि लास्ट इयरचा जो होता तो होता म्हणजे पाचशे एकोणपन्नास. त्याचबरोबर पाहिलं तर जो एस टी कॅटेगरीमध्ये दोन हजार एकवीस ला चारशे बावन्नचा कट ऑफ गेलता आणि एस टी कॅटेगरीमध्ये पाचशे सव्वीसचा कट ऑफ गेलता. तर विद्यार्थी व पालक मित्र याच्यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की ग्रॅज्युअली हा जो काही कट ऑफ आहे हा वाढत गेलेला आहे, प्रत्येक कॅटेगरीमध्ये वाढत गेलेला आहे, कॉम्पिटिशन भरपूर आहे. पण एक गोष्ट पाहता आपण लक्षात आलेली आहे की या वर्षी जो काही हे आहे काय म्हणताय आपण की कट ऑफ पेपर जो आहे पेपर खूप हार्ड गेल्यामुळे आपण जो काही सर्वे काढलाय सर्वेच्या याच्यात आपण फक्त स्टेट काउन्सिलिंगच्या मार्क बद्दल बोललेलो आहोत. तसं एक्सपेक्टेड जर केलं तर ह्या वर्षी ऑल इंडिया कोट्यात पण मार्क कमी राहतील, कदाचित पाचशे पन्नास पर्यंत येऊ शकतो. त्याच्यावरती अजून रँक आल्याच्या नंतर एक्झॅक्टली आपल्याला लक्षात येईल रँक आल्याच्या नंतर कुठल्या कॅटेगरीला काय कट ऑफ जाईल त्याच्याबद्दल तर आपण रिझल्ट आल्याच्या नंतर आपण व्यवस्थित त्याच्याबद्दल माहिती देऊ. तर विद्यार्थी व पालक मित्र आज आपण चर्चा केली की दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस या दोन वर्षामध्ये मधल्या तीन वर्षाच्या गॅपमध्ये जो काही कॅटेगरी वाईज फरक पडलेला आहे त्याबद्दल आपण चर्चा केलेली आहे. पण जसं आपण सर्वे केलेला आहे त्या अनुषंगाने जर काढलं तर ह्या वर्षी असा एक अंदाज बांधू शकतो आपण, एक अंदाज बांधू शकतो, कदाचित ते शंभर टक्के खरंही नसेल पण एक अंदाज बांधू शकतो की ओपन कॅटेगरीला जो काही दोन हजार पंचवीस एक्सपेक्टेड कट ऑफ आहे कुठला तर ऑल इंडिया कोट्यासाठी जो काही पाहिजे तो एक्सपेक्टेड कट ऑफ म्हणजे रँक असू शकते सव्वीस हजार पाचशे ते सत्तावीस हजार पाचशेच्या विद्यार्थी काही जो काही ओपन कॅटेगरीमध्ये त्याची रँक येऊ शकते अशा मुलाला गव्हर्नमेंटचं सीट भेटू शकतो ऑल इंडिया कोट्याच्या पंधरा टक्क्यातून. तसंच ईडब्ल्यूएस मध्ये पाहिलं तर अठ्ठावीस हजार तीनशे ते अठ्ठावीस हजार आठशे हा असू शकतो. हा फक्त एक अंदाज आहे पालक मित्र हो, हे फक्त आपल्यासाठी माहितीस्तव असावं. बाकी रिझल्ट आल्याच्या नंतर रँक आल्याच्या नंतर तुम्हाला तिथे गोष्ट लक्षात येईल. ओबीसी मध्ये सव्वीस हजार पाचशे ते सत्तावीस हजार यामध्ये एक्सपेक्टेड ऑल इंडिया रँकचा येऊ शकते पंधरा टक्क्यामध्ये. एस सी कॅटेगरीमध्ये एक लाख पंचेचाळीस हजार ते एक लाख पन्नास हजार असू शकतो आणि एस टी कॅटेगरीमध्ये एक लाख सत्याहत्तर हजार ते एक लाख ब्याऐंशी हजार असा तुमचा एक्सपेक्टेड असू शकतो ऑल इंडिया रँक. हे फक्त आपलं एक रँक बद्दल जे आहे हे एक आपण एक प्रिडिक्शन दिलेलं आहे, असं असू शकतो. ही माहिती तुमच्यासाठी चांगलीच असेल असं मी अपेक्षा करतो. आणि विद्यार्थी व पालक मित्र, तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं व्हिडिओमध्ये की सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी एक आनंदाची बातमी म्हणजे येत्या दोन ते तीन दिवसात आपण एक आपलं ऍप्लिकेशन लॉन्च करत आहोत. ते म्हणजे कुठलं तर प्रेडिक्टर लॉन्च आहे. त्याच्यामध्ये तुम्ही काय करायचंय, मी तुम्हाला ज्यावेळेस आपलं लॉन्च होईल त्यावेळेस तुम्हाला अँड्रॉइडचे जे काही प्ले स्टोअर आहे, प्ले स्टोअरची लिंक आणि जे काही आयफोन वगैरे वापरतात आयओएसची जी काही लिंक असेल ती तुम्हाला टाकून देईल. तुम्ही तर ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं, त्याच्यात रजिस्ट्रेशन करायचं. रजिस्ट्रेशन करायला कुठलीही फीस नाहीये, काही नाहीये. तुम्ही एक टेंटेटिव्ह तुम्ही जे काही तुमच्या अँसर किंवा मार्क काढलेले आहेत त्याच्यानुसार तुम्ही ते मार्क तुम्ही टाकायचे, कॅटेगरी वाईज टाकायचे, तुम्हाला कुठली कोर्स करायचा ते टाकायचं आहे. त्याच्यानंतरची पुढची प्रोसेस आहे की ज्यांना कुणाला एक्सपेक्टेडच्या याच्यानुसार जे काही कॉलेजेस वगैरे पाहिजे आहे त्याच्या पुढची ती प्रोसेस तुम्हाला एका व्हिडिओ मार्फत मी समजून सांगेल. पण ही आनंदाची बातमी म्हणजे दोन तीन दिवसामध्ये आपण एक ऍप्लिकेशन लॉन्च करतो आहे. त्याच्या तुम्हाला रजिस्ट्रेशन लॉग इन करायला हे पूर्णतः पूर्णतः फ्री आहे. त्याच्यामुळे सगळ्यात जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ते लॉग इन करावं अशी मी अपेक्षा करतो. ज्या दिवशी आपलं ऍप्लिकेशन लॉन्च असेल त्या दिवशी अजून एक व्हिडिओ आपण त्याबद्दल बनवू. तुर्तास आजच्या व्हिडिओला मी इथंच थांबतो. आमची पेड काउन्सिलिंग चालू झालेली आहे. ज्यांना कोणाला जॉईन करायचे आहे त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेले आहेत, त्या नंबरवरती जाऊन फोन करा किंवा मेसेज करा किंवा व्हॉट्सअपच्या लिंकला क्लिक करून आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. तुर्तास थांबतो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.